नागपूरमध्ये हजारो शेतकऱ्यांनी कर्जमाफीचे आश्वासन पूर्ण करण्याच्या मागणीसाठी निदर्शने केली. प्रहार जनशक्ती पक्षाचे नेते बच्चू कडू यांच्या नेतृत्वाखाली शेतकऱ्यांनी नागपूर हैदराबाद महामार्ग जवळजवळ 7 तास रोखला. कल्पना करा, एका रस्त्यावर हजारो शेतकरी उभे आहेत, त्यांच्या हातात फलके, घोषणांचा गजर आणि डोळ्यात क्रांतीची ज्वाला. ते म्हणतात, आम्ही जगाला अन्न देतो, पण आज आम्हाला जगण्यासाठी कर्जमाफी हवी. हा फक्त चित्रपटाचा डायलॉग नाही, तर आजचं वास्तव आहे. नागपूरमध्ये शेतकऱ्यांनी महामार्ग रोखला आणि आता रेल्वेवरही निशाणा साधला आहे. का? कारण निवडणुकीत दिलेला आश्वासन कर्जमाफी आणि पीक बोनस अद्याप कागदावरच आहे. मित्रांनो, चला या आंदोलनाच्या आत्म्याला जवळून जाणून घेऊया. ही कथा आहे शेतकऱ्यांच्या संघर्षाची, राजकारणाच्या खेळाची आणि एका मोठ्या बदलाच्या अपेक्षेची. चला मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. नमस्कार, मी नील सोनार, तुम्ही पाहत आहात bolmh. महाराष्ट्राच्या राजधानीत शेतकऱ्यांचा गोंधळ उडाला. हजारो शेतकरी, त्यात महिलांचा मोठा वाटा रस्त्यावर उतरले. त्यांचं एकच उद्दिष्ट, सरकारनं निवडणुकीत दिलेलं कर्जमाफीचं आश्वासन पूर्ण करा. प्रहार जनशक्ती पक्षाचे नेते आणि अचलपूरचे आमदार बच्चू कडू यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन झालं. जामठा उड्डाण पुलाजवळ जो समृद्धी महामार्गाचा प्रवेशद्वार आहे आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा गृह जिल्हा नागपूरचा आहे, तिथे शेतकऱ्यांनी नागपूर हैदराबाद महामार्ग NH44 जवळजवळ 7 तास रोखला. सकाळी 10 वाजता सुरू झालेले हे निदर्शन दुपारी 5 वाजेपर्यंत चाललं. वाहन थांबली, हॉर्नची धिंडोरा आणि शेतकऱ्यांना घोषणांनी आकाश फाटलं. 7-12 कोरा कर्जमाफी होरा. बच्चू कडू हे नाव ऐकूनच राजकारणातल्या आक्रमक नेत्यांची आठवण येते. ते माजी राज्यमंत्री आहेत आणि शेतकरी, तरुण, अपंगांसारखी मुद्द्यांवर नेहमीच बोलत असतात. त्यांच्या नेतृत्वात शेतकऱ्यांनी हे आंदोलन पेटवलं. कडू म्हणाले, सरकारने प्रत्येक पिकावर 20% बोनस आणि सोयाबीनवर 6,000 रुपये देण्याचं आश्वासन दिलं होतं, पण शेतकऱ्यांना आतापर्यंत काहीच मिळालं नाही. मुख्यमंत्र्यांकडून भेट घेण्यासाठी वेळ नाही, पण महामार्ग आणि मेट्रोसाठी पैसे आहेत आणि शेतकऱ्यांसाठी नाहीत. त्यांचा आवाज ऐकून सगळ्यांना राग आला आणि ते म्हणतात, जर मागण्या पूर्ण झाल्या नाहीत तर बुधवारी 29 ऑक्टोबरला दुपारी 12 नंतर रेल्वे गाड्या थांबवू. आम्ही गाव सोडणार नाही, कर्जमाफी होईपर्यंत लढा चालू राहील. शेतकऱ्यांचं म्हणणं स्पष्ट आहे, निवडणुकीपूर्वी सरकारनं कर्जमाफी आणि पीक बोनसचं स्वप्न दाखवलं, पण आज एकही शेतकरीला फायदा झालेला नाही. गेल्या वर्षभरात दुष्काळ आणि गारपिटीमुळे पिकं उद्ध्वस्त झाली, शेतकऱ्यांचं कर्ज डोक्यावर येत आहे आणि आत्महत्या वाढतायत. या आंदोलनात स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते राजू शेट्टी यांचे सहकारी रविकांत तुपकर यांनी साथ दिली. तुपकर म्हणाले, सरकारकडे महामार्ग आणि मेट्रोसाठी अरबो रुपये आहेत, पण शेतकऱ्यांसाठी नाहीत.
ही अन्याय आहे. शेतकरी मरतायत आणि राजकारणी सत्तेच्या खेळात व्यस्त आहेत. जामठा उड्डाणपूल हे ठिकाण खास आहे, कारण मुख्यमंत्री फडणवीस यांच्या गृह जिल्ह्यात आहे. शेतकऱ्यांनी इथे आंदोलन करून सरकारला थेट आवाहन दिलं आहे. ते म्हणतात, आता समस्या आहे का, नाही तर आणखी मोठे आंदोलन होईल. बच्चू कडू यांनी दावा केलाय की बुधवारी 29 ऑक्टोबरला 1 लाख शेतकरी, त्यात महिलांचा मोठा समावेश, आंदोलनात सामील होतील. कल्पना करा, रेल्वे प्लॅटफॉर्मवर हजारो लोक गाड्या थांबवून सरकारला हादरवणारा संदेश देणार. हे आंदोलन फक्त नागपूरपुरता मर्यादित नाही मित्रांनो, महाराष्ट्रभरात शेतकऱ्यांचा असंतोष वाढत आहे. विदर्भात सोयाबीन, कापूस आणि इतर पिकांचं नुकसान झाले. शेतकरी म्हणतात, मदत अपुरी आहे, केवळ कर्जमाफीच आमचा कायमस्वरूपी उपाय आहे. आता जरा दुसऱ्या बाजूला येऊया. राज्य सरकारनं शेतकऱ्यांसाठी काही योजना सुरू केल्या आहेत का? होय, पण शेतकऱ्यांना ते पुरेसे वाटत नाही. 2023 मध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नमो शेतकरी महासन्मान योजना सुरू केली. या योजनेअंतर्गत 31,628 कोटी रुपयांचं मदत पॅकेज जाहीर झालं. त्यात पावसामुळे बाधित शेतकऱ्यांना 10,000 रुपयांची रोख मदत आहे. सरकारच्या म्हणण्यानुसार ही मदत 29 जिल्ह्यांमधील 68 लाख हेक्टर पीक नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना मिळेल. सप्टेंबरमध्ये 7व्या हप्त्यात 91 लाख शेतकऱ्यांच्या खात्यात 1892.61 कोटी रुपये हस्तांतरित केले गेले. फडणवीस म्हणतात, हे पॅकेज शेतकऱ्यांना न्याय देण्यासाठी आहे, पण शेतकऱ्यांचं म्हणणं वेगळे. ते म्हणतात, ही मदत फक्त तात्पुरती आहे, कर्जाचं ओझं कायम आहे. पूर्ण कर्जमाफी नाही तर काहीच नाही. गेल्या वर्षी दुष्काळ आणि गारपिटीमुळे लाखो शेतकऱ्यांचं नुकसान झालं, पण भरपाई प्रक्रियेत हलगर्जीपणा झालाय. एका अहवालानुसार महाराष्ट्रात दरवर्षी शेकडो शेतकरी आत्महत्या करतात आणि त्यामागे कर्ज हेच मुख्य कारण आहे. हे आंदोलन म्हणजे त्या दुःखाचा स्फोट आहे. बच्चू कडू हे महाराष्ट्राच्या राजकारणात फायर ब्रँड म्हणून ओळखले जातात. प्रहार जनशक्ती पक्षाचे संस्थापक म्हणून ते सामान्य माणसाच्या हक्कांसाठी नेहमी लढा देत असतात. अचलपूरमधून आमदार म्हणून निवडणूक लढवली आणि आता शेतकऱ्यांसाठी रस्त्यावर आहेत. त्यांच्या आंदोलनामुळे नेहमी चर्चा होते, कधी तरुणांसाठी, कधी अपंगांसाठी. हे आंदोलन त्यांच्या शैलीचं आहे, थेट आक्रमक आणि जनतेच्या बाजूने. जामठा हे ठिकाण निवडणंही स्मार्ट आहे, कारण इथून समृद्धी महामार्ग सुरू होतो, जो सरकारचा गर्वाचा प्रकल्प आहे. शेतकऱ्यांनी म्हटलं, महामार्ग चालेल पण आमचं जगणं चालणार नाही. महाराष्ट्रात शेतकरी आंदोलन नवीन नाहीत. 2018च्या कर्जमाफी प्रकरणही मोठा गोंधळ झाला होता. तेव्हा महाविकास आघाडी सरकारनं घोषणा केली, पण पूर्णत्व नाही. आता भाजप सरकारकडे सत्ता आहे आणि शेतकऱ्यांचा विश्वास परत मिळवण्याचं आवाहन आहे. हे आंदोलन जर वाढलं तर राज्यभर पसरू शकतं.
विदर्भ, मराठवाडा, कोकण सगळीकडे शेतकरी अस्वस्थ आहेत. भविष्यात काय सरकार प्रतिसाद देईल का हे पाहायचंय. पण एक गोष्ट मात्र नक्की, शेतकऱ्यांचा आवाज दाबता येणार नाही. बच्चू कडू म्हणतात, आम्ही लढू आणि जिंकू. आणि शेतकऱ्यांच्या डोळ्यातली चिमुकली आशा सांगते की बदल होईलच. मित्रांनो, ही कथा संपत नाही, ती सुरू आहे. शेतकरी म्हणजे आमचं पोट भरतो, पण आज ते स्वतः भुकेला आहेत. सरकारने आता कानाडोळा करू नये. कर्जमाफीचं आश्वासन पूर्ण करा, नाहीतर रस्ते आणि रेल्वे कायमचे थांबतील. बाकी तुमचे काय मत आहे पूर्ण मोर्चावर आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच व्हिडिओंसाठी सबस्क्राईब करा bolmh आपल्या यूट्यूब चॅनलला. धन्यवाद.